आणि त्यांचा इतका आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर आहे, म्हणजे मला त्या माझ्या मम्मीच आहेत त्या, मला त्यांना कधीच काही रिक्वेस्ट नाही करावं लागत. मी अधिकाराने त्यांना सांगते आणि मी तुमच्याशी एक शेअर करेल की मागच्या आता जस्ट रिसेंटली तीन चार महिन्यापूर्वी मेमध्ये आपण फेस ऑफ महाराष्ट्र नावाचा एक ब्युटी पेजंट घेतला होता आणि मी त्यांना ओळखत पण नव्हते. मी जस्ट त्यांना फोन केला आणि त्यांनी माझा फोन इतका छान रिसीव्ह केला, माझं इन्व्हिटेशन इतकं छान रिसीव्ह केलं आणि आल्यानंतर त्यांनी मला इतका वेळ दिला. आणि त्या आहेत ज्यांना मी आता माझी मम्मी म्हणते. Ma'am, thank you for coming.
खरं तर ती झाडावर चढवायला एक्सपर्ट आहे रसिका. आणि मुळात म्हणजे ओळख लागत नाही रसिकासोबत बोलायला. तिला पाहिलं की आपोआप माणसाला तिच्याशी बोलावं असं वाटतं. म्हणजे एक वेगळ्या प्र प्रकारचं अट्रॅक्शन असतं. लोक मला असं म्हणतात, म्हणजे बरेच जण म्हणतात की तुम्हाला पाहिलं की तुमचं तेज, तुमचं अट्रॅक्शन आम्हाला तुमच्याकडे खेचतं. पण हे इथे रसिकाच्या बाबतीत मी टोटली रॉंग ठरते, कारण हे सगळं मी रसिकात पाहते. फर्स्ट टाईम तिने मला पाहिल्यानंतर इतकं सुंदर पद्धत फॅमिलीच्या रूममध्ये बसवण्यापासून माझी इतकी काळजी घेण्यापर्यंत सगळ्या गोष्टी केल्या. आणि इतक्या हसऱ्या व्यक्तिमत्वाला कोण वेळ देणार नसेल तर तो मूर्खच ठरेल असं मला तरी वाटतं. आणि रिअली मी मनापासून तिचे खूप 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 अभिनंदन करते की असं म्हणतात की दोन बायका एका ठिकाणी एकत्र बसू शकत नाही, शंभर पुरुष असले तरी, पण इथे इतक्या बायकांना एकत्र करायचं आणि त्यांच्या सगळ्या अशा एन्जॉयमेंटसारख्या सगळ्या मस्ती बघायच्या आणि ते सगळं रसिका इतकं लिलया पेलते ना, खरंच हॅटर वाटतं रसिकासाठी मला, खरंच आनंद होतो. आणि इतक्या कमी वयामध्ये खूप सारा स्ट्रगल आहे रसिकाच्या मागे. म्हणजे रसिकांच्या मनावर राज्य करणारी रसिका असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, खरोखर आहे. आणि खरंच तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. हा पहिलाच प्रोग्राम नाही आहे, तर याच्या आधीच्याही एका दोन प्रोग्राम्स तिचे होते, बट एका प्रोग्राम्सला मी अटेंड करू शकले आणि त्यावेळेस मी पाहिलं की रसिकाने जे काही करून दाखवलं आहे ना आपल्या नाशिकसारख्या शहरामध्ये, हे असं काही होणं अपेक्षित नाही आहे मला. दिल्लीमध्ये हे असे प्रोग्राम्स बघते, पण नाशिकमध्ये रसिकाच्या रूपाने मला एक नवीन असा इनोव्हेशन करणारा व्यक्तिमत्व भेटला आहे की त्या व्यक्तिमत्वाला खरंच माझ्याकडून शतशः तीन तीन वेळा मुजरे आहेत. आणि खरंच मी असे तीन तीन वेळा मुजरे करते तिला. इतकं तुम्हाला नाही वाटत का हे होम मिनिस्टर बिम मिनिस्टर फक्त टी व्हीवरच बघतो आपण, हे असं रिॲलिटीमध्ये कुठेतरी बायकांना एकत्र करायचं. तुम्ही एवढ्या शांतपणे ऐकताय ते पण रसिकाच्या चेहऱ्याकडे बघून, आणि तिच्या चेहऱ्यावरचा स्माईल तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय. आणि खरंच हेच रसिकाचं एक ट्रॉफी आहे, हे बक्षीस आहे रसिकासाठी आणि मला वाटतं हे बक्षीस तिला कायम आयुष्यभर मिळत राहो. आपली अशी साथ तिला असली पाहिजे. माझ्या एकटीच्या ब्लेसिंग्सने काही होणार नाही. मी एक क्षुल्लक साधं व्यक्तिमत्व आहे, पण तुमच्या एवढ्या सगळ्या मायमाऊलींच्या आशीर्वादाने माझी रसिका खूप मोठी झाली पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. And thank you so much Rasika, आज पुन्हा मला इन्व्हाइट केलं. आणि प्रथम आणि रुचा असल्यानंतर तर मग काय बोलायचंच नाही, म्हणजे तुम्ही आत्ता बघताच आहे, याच्यापेक्षा जास्त एन्जॉयमेंट खरं तर अजून बघायला मिळणार आहे. Thank you so much आणि खूप खूप धन्यवाद, तू मला खरंच बोलवलं. आणि मम्मी आहेच मी तुझी, पण तू पण आमच्या सगळ्यांची अशी गेम्स वगैरेच्या आणि वेगवेगळ्या प्रोग्रामसाठी मम्मी the great आहेस, त्यामुळे खूप खूप thank you so much. Thank you.
Thank you. एका फोनवरती त्या येतात आणि ते नाशिकमधून नाही आहेत, ते बाहेरून येतात. ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर thank you. आणि बापरे, एवढं कौतुक. <laughs> सो खरंच thank you. In fact आता इथून पुढचे जेवढे पण प्रोग्राम्स होते ते तुमच्या हातूनच होतात नेहमी आणि इथून पुढे तसंच होत राहणार आहे. सो नूर, प्लीज घेऊन ये.
गोड नाही दिसत आहे का? दिसते का? ज्यांना वाटतं रसिका गोड दिसते हात वर करा प्लीज, आणि टाळ्या पण वाजल्या पाहिजे. Thank you, thank you so much. माझ्या रसिकाला कोणी नजर लावू नका प्लीज हा. आणि रसिकाकडून काही घेण्याच्या अगोदर मी माझ्या रसिकाची नजर काढतो.
व्हाईट.
ओके, व्हाईट ज्यांच्या हाताला ते बसून घ्या. व्हाईट रिबीन ज्यांच्या हाताला त्यांनी बसून घ्या.
डोळे बंद.
स्टॉप. स्टॉप.
एकच एकच हा ताई.
शिवलक्ष्मीजी काढतायत.
ब्राऊन.
ब्राऊन, ब्राऊन वाले आउट, आउट. ओके,
ओके.
एक डीजे वाले दादालाच काढायला ते रिबीन.
हो, ये तू वरती ये, डीजे लावून वर ये.
आधी म्युझिक लाव.
कोणाला जोरदार जोरदार टाळ्या,
वाव, नंबर ज्यांना अकरा हजारांची पैठणी मिळते, कोणी हात धरू शकत नाही. पैठणीचा गेम असेल तर पैठणी घरी जातेच है ना. हा, सो यांना मिळते. उद्या वर्ष होत आहे पैठणी जिंकून, क्या बात आहे. येस, सो अकरा हजारांची पैठणी मिळते डॉक्टर रुपाली पाखले.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी.
आहे की नाही? हो की नाही? मग ज्यांचा ज्यांचा प-, एक ते सहा नंबर आलाय त्यांनी प्लीज स्टेजवर लगेच यायचंय. रसिकाची रिक्वेस्ट आहे आणि प्रत्येकीला उखाणा घ्यावा लागणार आहे, नाही तर मिळालेलं बक्षीस परत घेणार आहे मी. हे माझ्याकडून. पटकन पटकन या फास्ट. चला छाया मॅडम, सगळ्या सहाच्या सहा जण येणार आहेत आणि आपापल्या नवऱ्याचा उखाण्यामध्ये उद्धार करणार आहे. पटकन यायचंय जरा फास्ट मध्ये. तोपर्यंत ज्यांना शॉपिंग करायची आहे त्यांनी सुंदर अशा स्टॉल्सवर जाऊन शॉपिंग करायची आहे. लकी ड्रॉ मध्ये मिळणार आहे सुंदर अशी पैंजण आणि पैंजणासाठी घाई पण करा. तर सर्वात आधी सगळ्या आल्या नाही पैठणी विनर. चला अजून एक जण पैठणी कोण जिंकलं होतं? चौकीत झाल्या ती. एक दोन तीन चार पाच, अजून एक होती ना, सहा होत्या. बर पाच होत्या. बरं पाच नंबरला कोण होतं? छाया मॅडम. मग आता छाया मॅडम सर्वात आधी मी सॉरी बरं का प्रथम कडून माईक हिसकावूनच घेतला. म्हटलं पैठणी आहे आणि तिथे उखाणा नाहीये म्हणजे ते बरं वाटत नाही ना, आपलं बाया बायांचं असतं ते, मग ते घेतलं पाहिजे जरा. बरं उखाणा घेत आहेत छाया मॅडम. आधी तर खूप अभिनंदन आणि छानसा उखाणा घ्या.
Razor gone goggler in, razor gone goggler in, Ramesh Rao is my king. कणकण कुदळी नऊ नऊ माती, सारवल्या भिंती संपली काम, सासूबाईंच्या पोटी जन्मले राम, राम गेले बंदरा, रुपये आणले पंधरा, पंधरा रुपये मी म्हणते मला, वैंच म्हणते मला, वैंचांचं बाळपण उरले सुरले शिक्यात ठेवले, शिके शिक फुटलं मडकं फुट शिक तुटलं मडकं फुटलं, परसाचा पैका, नाव घेते ऐका, नाव घेते एक प्रकाशची जाधवांची लेक, नाव घेते बहीण प्रकाशची बहीण, नाव घेते धाडी रमेश राव पांडुरंगांची धाडी, नाव घेते लाडी रमेश रावांची, नाव घेते तानी रमेश रावांची राणी.
खूप छान, खूप छान. ज्यांना नाही कळालं त्यांनी पण टाळ्या वाजवा प्लीज. आणि त्यानंतर पाच नंबर नंबर काय आहे तो? बर तुम्ही घेणार आहे त्या. बर ते एकमेकींचा आता एकमेकींवर लोटायला लागला का आधी हा आधी हा चालेल का? बर बरं मॅडम तुमचं नाव? ज्योतिताई नाव घेत आहेत. नाव घेतल्यानंतर प्लीज टाळ्यांचा आवाज आला पाहिजे, नाही तर मग त्यांना बक्षीस मिळाल्याचा आनंद होणार नाही ना. टाळ्या एक दोन तीन. Very good.
प्रथम वंदावे गणपती, धन्य ही भारतीय संस्कृती. अहो इथेच तर होऊन गेले रथी महारथी, शेष नागाच्या हाती धरण्याची गती. प्रथम वंदावे गणपती, धन्य ही भारतीय संस्कृती. अहो इथेच तर होऊन गेले रथी आणि महारथी, शेष नागाच्या हाती धरण्याची गती. तोच जुळवतो नाती गोती, वेड्या भक्तीसाठी विठ्ठल उभा राहिला विठेवरती. ज्ञानेश्वरांनी चालवले येथे भिंती, रेड्याच्या मुखातून वेद स्तुती, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सारेच येथे भाई भाई. पण पाण्यात चपला किती मारा पण वेगळे कधी होणार नाही.
शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाचा झेंडा फडकवला स्त्री शक्ती. अहो, स्त्रियाही नाही तिथल्या कमी, सांगून जाते राणी लक्ष्मीबाईची ख्याती. सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांनी तार शिक्षणाचे तारे घेतली हाती. ज्योती शाहू महाराजांनी शिक्षण मोफत केले गोरगरीब जनतेसाठी. प्रत्येक कर्तबगार पुरुषामागे असतो एका स्त्रीचा हात. म्हणून सांगते मैत्रिणी हो, करू नका गर्भलिंगाची चाचणी. मुलगीच नाही झाली तर उद्याच्या जगाला मिळेल आई कुठली. धन्य हा भारत देश, धन्य ही भारतीय संस्कृती, धन्य ही करवीर नगरी. करवीर नगरीची मी गाते गाथा, सर्वप्रथम पन्हाळगडावर झुकतो माझा माथा. पन्हाळगडावर असतो बिबट्यांचा पहारा, ज्योतिबाच्या डोंगरावर गुळ आणि खोबऱ्यांच्या माळा. आई तुळजाभवानी, मी वंदन करते तुला, सदा सौभाग्यवती हो असा आशीर्वाद दे मला. आमच्या इथे पैठणी, कपड्यांमध्ये नवलाई, चंद्रासारखा नेशीन मी शालू, पायात घातली कोल्हापुरी चप्पल तर सांगा हळूहळू कशी चालू. रूप फुलवते नवारी, कंगन आणि चुनरी, नथनी बुगडी बिलवर बाटल्या जोडे तोडे सरी सारच घालते दागिनं, पण माझ्या गळ्यातील कोल्हापुरी साजच दिसतोय भारी. आमच्या इथल्या साधना मिसळीचा चटका लागेल जरा, मग दुधा हलवाईच्या फुलम्या जिलेबीवरती ताव मारा. आमच्या इथे फेमस आहे कोंडाजी चिवडा आणि सानप यांची भेळ, लावणी आणि तमाशाचा सुरेख बसला महाराष्ट्रात मेळ. आमच्या इथल्या शाहिरांचे पवाडे ऐकताना तुम्ही विसरून जाल तहान भूक आणि वेळ. आमच्या इथल्या मानकरी लोकांच्या डोक्यावर असतात नेहमी फेटे, सदा दूध दुभत्या गाई म्हशींनी भरले आमचे गोठे. आई तुळजाभवानी, मी वंदन करते तुला, सदा सौभाग्यवती हो आशीर्वाद दे मला. सॉरी, नाही झालं.
झालं का तुमचं? म्हणजे उखाण्याची तुम्ही
अख्खा पोवाडाच ऐकवलाय त्यांनी, टाळ्या जोरात झाल्या पाहिजे. पण अख्ख्या पोवाड्यामध्ये मिस्टरांचं नावच घेतलं नाही त्यांनी.
अहो, आता घेते त्यांचं नाव. सावळा आहे रूप, सावळा आहे रूप जसा विष्णू सावळा, पण बोलतो इतका गोड जणू फुलांचाच घालतोय माळा. आई वडिलांसमोर मारतोय बायकोचा मान खरा, स्त्रीचा सन्मान करणारा मर्द मावळा शोभतोय खरा. म्हणून बघा मैत्रिणी हो, आज पै खेळ पैठणीच्या कार्यक्रमात साहेबरावांचं नाव घेताना किती खुललाय माझा चेहरा.
आता हातात लावायला
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, मनोजरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
आंसू बन गए मोती, अनिकेत मेरे जीवन साथी.
विठुरायाच्या गजराने दुमदुमली अवघी पंढरी, विठुरायाच्या गजराने दुमदुमते अवघी पंढरी. उमेशरावांचे नाव घेते नाशिक महोत्सवात पटकावते पैठणी. उमेशरावांचे नाव घेते नाशिक महोत्सवात प पटकावते पैठणी आणि सव्वा लाखाच्या पैठणीची वर्षपूर्ती साजरी.
वा, क्या बात है. सो अशा प्रकारे उखाणे तुम्ही पण आता एक घेऊन घ्या.
झालेले आहे ते बाय. नाही नाही, माझा काही संबंध, मला पैठणी नाही मिळाली. नाव घेते lemon Pepsi gold spot, lemon Pepsi gold spot. Sanjay रावांचं नाव घेते on the spot.
वा, क्या बात.
Short and sweet.
So आता आपल्याला कमाल, आता लकी ड्रॉ कडे आपल्याला जायचं आहे आणि कोणा एका भाग्यवंतांना मिळणार आहे पैंजण.
Lucky draw.
सो आता ते नाव कोणाचं आहे मी रिक्वेस्ट करतो रसिका आणि सुवर्णा, तुम्ही दोघींनी मिळून काढा हे नाव. एकच काढायचं आहे. येस, काय नाव आहे? प्रतीक्षा लवाटे. प्रतीक्षा, क्या बात है. स्टॉलचं नाव काय आहे? Paid paid Saraswati artist. So congratulations, तुम्हाला तुम्हाला मिळत आहे पैंजण. वो so once again thank you. आणि त्याचबरोबर हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम तुमच्यासाठी आणलेला.